नमस्कार, Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, शेतकऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. आता शेतकऱ्यांना राज्य सरकारची नमो किसान सन्मान निधी अंतर्गत मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. महायुती सरकारच्या आलेल्या निर्णयानुसार शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या सातव्या हप्ता 9,000 रुपये आता मिळणार आहे. या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. आता नमो शेतकरी योजनेत मिळणार 9,000 रुपये. शेतकऱ्यांना आतापर्यंत PM किसान योजनेअंतर्गत 18 हप्ते मिळालेले आहे. आता 19व्या हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. त्यातच नमो शेतकरी महासभा निधी अंतर्गत एक नवीन आणि महत्त्वाची घोषणा केली गेली आहे. PM किसान योजनेच्या लाभार्थी आता नमो शेतकरी महासभा निधीच्या अंतर्गत 9,000 रुपये मिळू शकतात. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना 6,000 रुपये PM किसान योजनेचे आणि 3,000 रुपये नमो महासभा निधीचे एकूण 9,000 रुपये मिळणार आहे. महायुती सरकारने हे निर्णय आपल्या जाहीरनाम्यात दिले आहे आणि अंमलबजावणीची तयारी सुरू आहे. नमो शेतकरी महासभा निधी काय आहे? तर नमो शेतकरी महासभा निधी हा विशेष निधी आहे, जो शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवण्यासाठी सरकारने सुरू केलेला आहे. या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 3,000 रुपये अतिरिक्त दिले जातील. महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे 19व्या हप्त्याअंतर्गत 6,000 रुपये किसान योजनेचे आणि 3,000 रुपये नमो महासभा निधीचे मिळून 9,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातील. तर नमो शेतकरी महासभा निधीची पात्रता आणि अर्ज कसा करावा? तर तुम्ही PM किसान योजनेअंतर्गत लाभार्थी असाल तर तुम्ही नमो शेतकरी महासभा निधीच्या हप्त्यासाठी पात्र आहात. या निधीचे लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपले स्टेटस तपासणी करावे लागेल. तुम्ही PM किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन बेनिफिट स्टेटस ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक पेज दिसेल. या पेजवर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाका. त्यानंतर कॅप्चा कोड भरून गेट मोबाईल OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, जो तुम्ही वेबसाईटवर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या बेनिफिट स्टेटस दिसेल. महायुती सरकारचा निर्णय आणि अंमलबजावणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना 9,000 रुपये मिळवण्यासाठी सरकारने त्याच्या जाहीरनाम्यात हे स्पष्ट केले आहे. अंमलबजावणीसाठी तयारी सुरू असून लवकर शेतकऱ्यांना हप्ता मिळवण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.